नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय मॅडम?
माझं नाव सौनीता बाळासाहेब शिंदे, राहणार जामखेड.
हो. हो, काय त्रास होत होता आपल्याला?
मला ना त्रास अ, मणक्यामध पूर्ण कंबर दुखायची सर, आणि पूर्ण एक पाय बधीर व्हायचा, पाच मिनिटे उभा राहत नव्हतं.
हो.
आणि मला एम आर I केल्याच्या नंतर समजलं की मणक्यामध्ये गॅप आहे आणि थोडीशी गादी सरकली.
हो. हो.
ऑर्थोपेडिक्स नगरला एक दोन सरांचं म्हणणं आलं की अ, थोडंसं ऑ- माय एक मायनर ऑपरेट करावं लागेल.
हो.
मग मी युट्यूबला चार पाच वर्षापासून तुमच्या व्हिडिओचं पाहतच होते तन्वीर सरांचे.
हो हो.
मग मी म्हटले एक सहज चक्कर मारून पाहावी.
हो.
मग सरांकडे आले तर सर म्हटले ऑपरेट वगैरे करण्याची गरज नाही, आपल्या दोन तीन महिन्याच्या थेरपी आणि टॅबलेटवर कव्हर होऊन जाईल.
हो.
मग मला पाईलचा त्रास असल्यामुळे मी सरांना तसं सांगितलं.
हो.
मग त्यांनी पूर्ण ayurvedic अ, देऊन आणि थेरपीद्वारे माझं कव्हर झालं.
हो.
आणि आता सध्या तरी खूप त्रास कमी आहे, अगदी नाईन्टी पर्सेंट त्रास माझा कमी आहे.
आता म, बरं वाटतंय?
हो, बरं वाटतंय.
इथं आल्यानंतर काय काय थेरपीज घेतल्या तुम्ही?
ॲक्युप्रेशर, ते निडल थेरपी आहे, त्याच्यानंतर आपलं का ते काय म्हणतात पाद, हां, ते त्याच्यानंतर त्याच्यावर पाय ठेवून ते फिरतं, ती एक थेरपी घेतली.
पादमभंग्या.
नंतर मसाज वगैरे.
हो.
आणि तसे तर थेरपी मी जामखेडला पण आहे ना एक दहा बारा दिवस करत होते.
हां हां.
आणि सरांकडे पण आल्यानंतर थेरपी घेऊन नंतर इथे सरांचं गायडन्सनुसार मेडिसिन वगैरे घेऊन मला फरक बराचसा जाणवतोय.
हो. हो हो. हो हो. तर अ, उपचाराने आनंद आहात?
हो, आनंद आहे.
इतर पेशंटना काय सांगू इच्छिता?
नक्कीच अ, निसर्गोपचार तज्ज्ञ अ, डॉक्टरांकडे तुम्ही व्हिजिट द्या आणि तुमच्या आयुष्याशी ऑपरेट वगैरे कर टाळण्या टाळता येऊ शकतं, तुम्ही ते टाळू शकता.
हं.
फक्त मेडिसिन आणि ayurvedic त्यांचं जे काही थेरपी वगैरे आहे ते मेडिसिन वगैरे घेऊन सरांशी सल्ला मसलत करा, ऑपरेट करू नका.
हो. हो.
ऑपरेटच्या अगोदर एकदा सल्ला सरांना अवश्य भेटा, असा सल्ला मी सगळ्यांना देईल.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.